नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रामध्ये राशीचक्रातील द्वितीय रास जी आहे वृषभ. वृषभ म्हणजे बैल. बैल हा वृषभ राशीचं चिन्ह आहे. स्वभावाने परिश्रमी आणि भरपूर शांत अशी ही रास आहे, परंतु क्रोध आल्यानंतर उग्र रूप धारण करतात. ही व्यक्ती आपल्या तत्वावर ठाम राहतात व मनापासून खरे असतात. तसेच या व्यक्तींना मुळातच कष्ट करण्याची सवय असते. यांचा स्वभाव शांत आणि अंतर्मुख असतो. नवीन लोकांना भेटणे शक्यतो त्या टाळतात किंवा भेटणे त्यांना आवडत नाही. या राशीचा राशीस्वामी शुक्र आहे. या अंतर्गत कृत्तिका नक्षत्राचे तीन चरण, रोहिणीचे चार आणि मृगाशीर्षाचे पहिले दोन चरण येतात. या व्यक्तींच्या आयुष्यात पिता पुत्र कलह हा असतो. वडिलांकडे भूमीसंबंधी काम किंवा त्यातून एखाद्या उपजीविकेचे साधन असते. या राशीच्या मुलांना बहुतांश तामसी भोजनात स्वारस्य असते. गुरुच्या प्रभावामुळे पुत्रामध्ये ज्ञानप्राप्ती, ज्ञानाप्रती अहमभाव निर्माण होऊ शकतो. सरकारी कामांकडे या लोकांचा कल असतो. सरकारी ठेकेदारीचे काम करून घेण्याची पात्रता असते. शुक्राचा प्रभाव असल्यामुळे हे लोक सौंदर्यप्रेमी आणि कलाप्रिय असतात. कलेच्या क्षेत्रामध्ये नाव कमावतात. आई आणि पतीची मदत किंवा आई आणि पत्नीच्या मदतीने घरातील ताळमेळ साधू शकतात. हे लोक जोडीदाराच्या अधीन राहणे पसंत करतात. कारखाने, स्वास्थ्य कार्य आणि जनतेचे वाद सोडवण्याचे कार्य हे लोक करू शकतात. यांच्या आई आईच्या आयुष्यात अनंत अडचणी असतात. चंद्र आणि बुधाच्या प्रभावामुळे या लोकांना अपत्य रूपात मुली जास्त असतात. यांच्या जीवनात व्यापारी यात्रा जास्त प्रमाणात होतात. स्वतःच्या नियमावर चालणारे असतात. डोक्यामध्ये नेहमी काहीतरी नवीन करण्याचा विचार असतो. अनेकदा स्वतःच्याच षडयंत्रामध्ये अडकत असतात. रोहिणी नक्षत्राच्या चौथ्या चरणाचा स्वामी चंद्र असल्यामुळे यांच्या मनाची चढ उताराची स्थिती कायम असते. या राशीच्या लोकांचे पाय जमिनीवर असतात. व्यवसाय किंवा नोकरी नोकरीची जागा वरचेवर न बदलण्याचा यांचा स्वभाव असतो. मैत्रीला व शब्दाला हे लोक पक्के असतात. श्रद्धा व निष्ठा या बाबतीत तत्वप्रधान असतात. अनुयायी म्हणून ही रास अत्यंत चांगली आहे. आपल्या नेत्याला आपली निष्ठा समर्पित केलेली असते. त्यामध्ये पण घेतलेला असतो.
आणि तटस्थ राहण्याचा यांचा स्वभाव असतो. वृषभ राशीचे लोक नेहमी आनंदी आशामध्ये असतात. त्यांची सुखाची अभिलाषा मोठ्या प्रमाणावर असते. शांतता यांचा मोठ स्वभाव आहे. त्यांचं भांडण तंटा करणे, आदळआपट करणे, उगाचच वाद घालत बसणे त्यांच्या स्वभावात बसत नाही. अत्यंत सोशिक असल्यानं बोलणं नेहमी गोड, अर्जवी, प्रेमळ असतं. त्यांच्या या स्वभावामुळे ते सर्वांना हवेहवेसे असतात. या राशीवर शुक्र या ग्रहाचा अंमल असल्यामुळे त्यांच्याकडे लोक नेहमी आकर्षित होत असतात. आकर्षण शक्ती भरपूर असते. विनयशीलता, नम्रता, प्रेमळपणा हे गुण ही रास रसिक आहे. साहित्य, कला, संगीत, नाट्य, चित्रपट यामध्ये त्यांना खूप रस असतो. या क्षेत्रातही या राशीचे लोक आपणास बघायला मिळतात. या लोकांना दागदागिने, अत्तरे, उंची कपडे, सर्व चांगल्या वस्तूंचा उपभोग घेणे, नेहमी आपल्या पुढे करणारी लोक खूप आवडतात. विलासी राहण्याकडे या व्यक्तींचा जास्त कल असतो. सहनशीलता आणि सोशिक स्वभावामुळे आणि सेवाभावी सेवाभावी वृत्तीमुळे सोपवलेले काम निष्ठेने पूर्ण करतात व कलेची रास असल्यामुळे कलात्मकरित्या ही रास छान रीतीने काम करतात. कोणत्याही संस्थेचा, उद्योग समूहाचा कारभार, ट्रस्टचा कारभार हे उत्कृष्टपणे करू शकतात. निस्वार्थीपणे, निस्वार्थी भावनेने काम करतात. मृगजळामागे धावण्याचा स्वभाव यांचा नसतो. ह्या महत्त्वाकांक्षी असतात. ही रास कौटुंबिक जीवन, स्वास्थ्य, समाधान, आराम, शांतता यांना अधिक किंमत देतात. या गोष्टींसाठी मोठी किंमत मोजत असतात. त्यांच्याकडे संग्रह शक्ती आहे, व्यवहार कुशलता आहे, व्यापारी वृत्ती आहे. पैशाचे मोल त्यांना समजलेले असते. प्रवासाची इतकी आवड असते. त्यांचा स्वभाव थोडा हट्टी असतो. त्यांच्या सुप्त शक्ती भरपूर असते. या सर्व गुणामुळे वृषभ राशीचे पती किंवा पत्नी मिळणे हे भाग्याचे लक्षण असते. ही रास रास बिघडली की खालील दोष निर्माण होतात. सर्वात मोठा दोष आळस, ऐशराम, आडमुठेपणा, हट्टीपणा आहे. हेकेखोरपणा, विलासी वृत्ती हे आहेत. तसेच काही वेळा ही रास इतरांना कधीही लवकर क्षमा करत नाही. यांच्या मनात सतत सुडाची भावना प्रज्वलित राहते. त्यामुळे एखाद्याचा समूळ नायनाट केल्याशिवाय यांच्या मनाला शांती लाभत नाही. वृषभ राशीच्या व्यक्तींचे सिंह, कन्या, वृश्चिक, मकर, मीन या राशींसोबत पार्टनरशिप, भागीदारी किंवा होणारे भविष्यातील आपले जोडीदार म्हणून या राशींना पाहिले जाते.